सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरा सध्या चर्चेचा विषय ठरतोय. या प्रभागातून भाजपकडून मुस्लिम कार्यकर्त्यास उमेदवारी मिळण्याची स्पष्ट चिन्ह दिसून येतात. या स्पर्धेत कय्यूमभाई शेख यांचं नाव सर्वात पुढं असल्याचं बोललं जात आहे. भाजपचे एकनिष्ठ, सक्रिय आणि जनतेमध्ये सतत उपलब्ध राहणारे कार्यकर्ते म्हणून शेख यांनी गेल्या काही वर्षात प्रभागात मजबूत पकड निर्माण केली आहे. कय्यूमभाई शेख यांनी राबवलेले सामाजिक उपक्रम, ज्येष्ठ नागरिकांना मदत, विधवा व गरजू महिलांना सरकारी योजनांचा लाभ मिळवून देणं, बांधकाम मजुरांच्या समस्यांवर सातत्याने आवाज उठवणं, स्थानिक पातळीवरील तातडीचे प्रश्न सोडविणं या सर्वांमुळे ते प्रभाग पंधरामध्ये अत्यंत लोकप्रिय झाले आहेत. नागरिकांशी सातत्यपूर्ण संवाद आणि विकासाभिमुख दृष्टिकोनामुळे त्यांच्या कामाची दखल पक्षातही घेतली जाते. याच उल्लेखनीय कामगिरीच्या आधारावर भाजप यावेळी प्रभाग क्रमांक पंधरामधून मुस्लिम कार्यकर्त्यास संधी देणार असल्याची चर्चा अधिक जोर धरत असून कय्यूमभाई शेख यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. स्थानिक कार्यकर्त्यांचा पाठिंबा आणि नागरिकांची सकारात्मक प्रतिक्रिया लक्षात घेता त्यांच्या नावाची घोषणा आता फक्त औपचारिकता उरल्याचं संकेत मिळत आहेत.